Welcome back to the channel. छब्बीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या राजकारणाला एक मोठा हादरा बसला. भाजपचे माजी आमदार आर. टी. देशमुख यांचे एका भीषण अपघातात निधन झाले आहे. हा अपघात लातूर जिल्ह्यातील बेलकुंड उड्डाणपुलाजवळ घडला. देशमुख यांची फॉर्च्युनर कार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एक वरून जात असताना मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले होते. या साचलेल्या पाण्यात गाडी घसरली आणि चालकाचे नियंत्रण सुटले. गाडीने सुरक्षा कठडा तोडला आणि चार ते पाच वेळा पलटी घेत रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात कोसळली. त्यावेळी गाडीत आर. टी. देशमुख यांच्यासोबत त्यांचे अंगरक्षक आणि चालक होते. या दोघांनाही गंभीर दुखापत झाली असून, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. देशमुख यांना अपघातानंतर तातडीने लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र, गंभीर दुखापतीमुळे उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. आर. टी. देशमुख हे बीड जिल्ह्यातील माजलगावचे माजी आमदार होते आणि त्यांची ओळख भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून होती. त्यांच्या अचानक जाण्यामुळे बीड जिल्ह्यात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठी शोककळा पसरली आहे. नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक सोशल मीडियावरून श्रद्धांजली अर्पण करत आहेत. अनेकांनी त्यांना कर्तबगार आणि माणूस म्हणून मोठे नेता अशी श्रद्धांजली वाहिली आहे. देशमुख यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे. त्यांचा अंत्यसंस्कार माजलगाव येथे होणार असून, हजारो लोक त्यांच्या शेवटच्या दर्शनासाठी उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आर. टी. देशमुख यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी भरून निघणं कठीण आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या भावना कमेंट्समध्ये जरूर व्यक्त करा.